नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला, आज आपल्या रानात केळीची लागवड करत आहोत आम्ही. तर केळीची लागवड कशी केली बघा आणि व्हिडिओ लाईक करा.
तर मी ना आरू लावतोय बघा केळीची रोप. तर कसं लावतोय बघा.
अगा कधी आई आत न गरली आत
हा लाव. हो का इथं खडा खाणलाय.
आत न गरली.
हा आत नाहीत कंपोस्ट खत असतं. लाव
तर टाका माती माती.
लाव,
उय तुटलं ना.
असं दाबायचं असतं. तू टाक नाहीस तर खड्यात मी दाबती माती. सगळं लावलं आरून हे झाड, आता घेतोय पुढं. हा अशी माती काढायची. हा बघ अशी उकरायची असते.
टाकू का?
चल तिकडून आरूचा पप्पा बघा का लावते ते. इकडं मी ना आरू लावतोय. इथं उकरायची माती. हो कास बाळा, हो अशी उकरायची. घे हळूच उपसायचं. हां
अजून एक काढू दे.
एक एक एका एका बोळाला एकच लावायचंय.
उय.
हां लाव एक, असं लावायचं, माती ढकलायची
ही हे जाते. माझ्याकडे दोन आहे ती, दोन आहे ती माझ्याकडे.
खाली.
हमको.
पहिली वळ बघा लावायची झाली. बघा इथं दादू खेळतोय. आता काय दुसरी दुसरी रोप दुसरं रोप लावायचे ते बघा.